नमस्कार, नीनाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत. आपण बटर चिकन कसं करायचं ते बघूया. तर आपण एका पॅनमध्ये पाणी घालून घेतो. त्याच्यामध्ये पाण्यामध्ये चिरलेला कांदा, टोमॅटो, त्यानंतर काजू, बदाम एक एक मूठ घालून घ्यायचं. एक कांदा, एक टोमॅटो, दोन चमचे मी प्रिमिक्स घरी केलेलं घातलेलं आहे त्याच्यामध्ये. नंतर हे सगळं आपण झाकून एक दहा मिनटं झाकून ठेवायचं. दहा मिनटानंतर हे काढून घ्यायचं. काढल्यानंतर त्याच्यामध्ये एक आल्याचा तुकडा, थोडीशी लसूण पाकळ्या एक पाच सहा, कोथिंबीर थोडी. आणि आपण ह्यासाठी तयार बटर चिकन, तंदुरी चिकन आपण घेतलेलं आहे. ह्यासाठी तंदूरच तयार घेतलेलं आहे. दोन पीस घेतलेले आहेत, ते काढून घ्यायचे आपण, बोनलेस करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हा जो तयार केलेला, जो शिजवून घेतलेला मसाला आहे ना, तो मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा. एका भांड्यामध्ये मिक्सरच्या काढून घेते. आपण तो वाटून घेऊया. छान बारीक पेस्ट करून घ्यायची त्याची. बटर चिकन करायला सोपं होतं तयार तंदूर घेतल्यामुळं. हा मसाला आपण बारीक वाटून घेतलेला आहे. त्यानंतर आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, एक चमचा, आणि एक मोठा चमचा आपण बटर घालतोय. बटर घालून घेतलेलं आहे. बटर आणि तेल दोन्ही सगळं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलेले, हळद अर्धा चमचा, जिरेपूड, धनेपूड असं आपण अर्धा अर्धा चमचा घालून घ्यायचं. वाटलेलं मिश्रण सगळं त्यामध्ये आपण भाजून घेऊया. छान असं हलवून घ्यायचं. पूर्ण मसाला आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. हलवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण थोडासा फूड कलर घालतोय. ऑरेंज कलर थोडासा घालून घेतला आहे. थोडी ग्रेव्ही आपली रेड कलरमध्ये हवी आहे आपल्याला. एक चमचा भरून आपण मध घातलेलं आहे. थोडंसं स्वीट येतं बटर चिकन. सगळं हलवून एक छान उकळी आली. त्याच्यामध्ये कसुरी मेथी आपण एक चमचा घातलेले आहे.
घरची साई आपण घातली एक चमचा. आपण तयार क्रीमही घालू शकतो, फ्रेश क्रीम त्याच्यामध्ये. नंतर वरून आपण बोनलेस चिकन घालून घ्यायचं. हवं असेल घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घालून पातळ करून शिजवलं तरीही चालतं. हे बटर चिकन असं आपलं तयार होतं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार आपण थोडं मीठ ॲड करतो आहे. बघा छान असं तेल सुटलेले त्याच्यावरती. वरून आपण बटर कोथिंबीर घालून ते सजवून घेतो आहे. तुम्ही कसं वाटलं मला कमेंट करा, नक्की शेअर करा, लाईक.